Hello everyone, welcome back to this video. Today we are going to learn the interrogative sentences type two W H type question in future continuous tense. म्हणजेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू भविष्यकाळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेसमध्ये डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार कसे तयार केले जातात ते शिकणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण येस नो टाईप क्वेश्चन हे चालू भविष्यकाळात कसे तयार केले जातात ते शिकलो, तेव्हा तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, तो म्हणजे डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. आता डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन म्हणजेच काय, की असे प्रश्न की ज्यांची सुरुवात ही प्रश्नार्थक शब्दाने होत असते. जसे इंग्रजीमध्ये मग प्रश्नार्थक शब्द आहेत what, where, when, why, how, which अशा प्रकारच्या प्रश्नार्थक शब्दांनी या प्रश्नाची सुरुवात ही होत असते. मग आता चालू भविष्यकाळामध्ये मग हे प्रश्न कसे तयार केले जातात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर इथे सर्वात आधी आपण बघणार आहोत त्याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना. सर्वात आधी तर डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय असणार आहे, प्रश्नार्थक शब्द. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद शॉल किंवा विल वापरले जाते. त्यानंतर घेतला तो सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, त्यानंतर बी आणि त्यानंतर क्रियापदाचे I N G form असलेले रूप. व्ही वन फॉर्म म्हणजेच काय, तर बेस फॉर्म आपण त्याला म्हणतो किंवा क्रियापद व्ही वन फॉर्म. आणि सर्वात शेवटी मग असते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. आणि राहिलेला जर काही भाग असेल प्रश्नातला तर तो ऑब्जेक्ट नंतर घ्यायचा असतो आणि मग सर्वात शेवटी क्वेश्चन मार्क म्हणजेच प्रश्नचिन्ह द्यायचं असते. आता शॉल किंवा विल हे कर्त्यानुसार वापरले जाते, म्हणजेच कसं तर आय आणि वी यांच्यानंतर शॉल वापरले जाते आणि बाकी इतर कर्त्यांसोबत विल वापरले जाते. परंतु आता मॉडर्न इंग्लिशमध्ये, स्पोकन इंग्लिशमध्ये विलचाच वापर हा जास्त प्रमाणात केला जातो. तो कोणत्याही कर्त्यासोबत विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. तेव्हा आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुद्धा सर्व कर्त्यांसोबत विल हे सहाय्यकारी क्रियापद वापरून प्रश्न तयार करणार आहोत. तर इथे बघा मी फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, तो उद्या काय करत असेल. बघा तो उद्या काय करत असेल म्हणजे ती क्रिया सुरू असेल भविष्यात, म्हणून इथे म्हटलेलं आहे की तो उद्या काय करत असेल. तर आता सर्वात आधी तर इथे डब्ल्यू एच वर्ड प्रश्नार्थक शब्द कोणता आहे, काय. मग कायसाठी आपण मरा इंग्रजीमध्ये व्हॉट हा शब्द वापरतो, म्हणून आपण तो सर्वात आधी घेणार आहोत. त्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापद घेत असतो, ते घेणार आहोत आपण will, what will. त्यानंतर काय घ्यायचं आहे तर कर्ता घ्यायचा आहे. मग कर्ता कोणता आहे, तो. मग तोसाठी आपण काय वापरतो इंग्रजीमध्ये he, what will he. त्यानंतर घ्यायचं आहे be, what will he be. नंतर क्रियापदाचे I N G form असलेले रूप. मग आता क्रियापद कोणतं आहे, करत म्हणजेच करणे. मग करण्यासाठी आपण इंग्रजी डू हा शब्द वापरत असतो, मग त्याचं I N G form आपण घेणार आहोत डुईंग. बघा what will he be doing, object नाही आहे पण राहिलेला शब्द कोणता आहे, उद्या. मग त्यासाठी आपण टुमारो हा शब्द वापरतो, म्हणून आपण इथे येणार आहोत टुमारो सर्वात शेवटी.
शेवटी द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. बघा, What will he be doing tomorrow? आता नेक्स्ट क्वेश्चन बघा, ती कशी प्रवास करत असेल? बघा आता आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कशी. कसा, कशी, कसे यासाठी आपण मग इंग्रजीमध्ये शब्द वापरतो हाऊ. म्हणून आपण इथे सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द घेणार आहोत हाऊ, त्यानंतर घेणार आहोत विल. रचनेनुसारच आपल्याला घ्यायचे आहे. त्यानंतर कर्ता घ्यायचा, कर्ता आहे ती, त्यासाठी शी वापरतो आपण. त्यानंतर घ्यायचं असते बी आणि त्यानंतर क्रियापद बघायचं. क्रियापद कोणतं आहे? प्रवास करत, म्हणजेच मूळ क्रियापद आहे प्रवास करणे. मग प्रवास करणे त्यासाठी ट्रॅव्हल हा शब्द आपण वापरत असतो. मग त्याचा I N G form travelling. Travelling. ती कशी प्रवास करत असेल? How will she be travelling? अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे आणि सर्वात शेवटी मग द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. आता नेक्स्ट बघा, तो कशाचा पेपर सोडवत असेल? बघा आता आता इथे सुद्धा सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? कशाचा, म्हणजेच विच हा प्रश्नार्थक शब्द आपण इथे वापरणार आहोत. आणि कशाचा पेपर हे सुद्धा आपण घेणार आहोत, म्हणजेच which paper will, सहायकारी क्रियापद घ्यायचं will, which paper will, नंतर कर्ता काय आहे? तो, तोसाठी आपण इंग्रजीत ही वापरतो, he be, which paper will he be. नंतर आता काय घ्यायचं आहे? क्रियापदाच्या I N G form असलेले रूप. मग पेपर सोडवणे म्हणजे सॉल्व, असं आपण पेपर सॉल्व केला असं आपण म्हणतो, त्याचा I N G form घेणार आहोत आपण सॉल्विंग. बघा, आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क, ऑब्जेक्ट नाही आहे. Which paper will he be solving? तो कशाचा पेपर सोडवत असेल उद्या? किंवा आपण असं म्हणतो की तो उद्या आता, मग ॲन्सर कसं येणार? तो उद्या आता मॅथचा पेपर सोडवत असेल किंवा यावेळेस तो आता उद्या इंग्रजीचा पेपर सोडवत असेल. अशा प्रकारे मग आपण याचा ॲन्सरसुद्धा तसंच देणार आहोत भविष्यकाळामध्ये. आता नेक्स्ट बघा, ती तिची सहल रद्द का करत असेल? बघा आता आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे मग? का. मग कासाठी आपण काय वापरतो? व्हाय. व्हाय नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? सहायकारी क्रियापद will. Why <clears throat> sorry why will नंतर कर्ता काय आहे? ती. तीसाठी आपण इंग्रजीमध्ये शी वापरतो, म्हणून इथे वाय will she be. आता क्रियापद बघायचं, क्रियापद आहे रद्द करत म्हणजे रद्द करणे, त्यासाठी कॅन्सल हा शब्द वापरतो, त्याचा I N G form घ्यायचा आहे आपल्याला cancelling. Why will she be cancelling? ती रद्द का करत असेल? काय ऑब्जेक्ट आहे आता इथे? तिची सहल, म्हणजेच तिचीसाठी आपण हर वापरतो आणि सहल म्हणजेच ट्रिप, हर ट्रिप. आणि मग शेवटी द्यायचं आहे question mark. Why will she be cancelling her trip? ती तिची सहल रद्द का करत असेल? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुम्ही काय वाचत असाल? बघा आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे काय. मग कायसाठी आपण इंग्रजीत शब्द वापरतो व्हॉट. त्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? सहाय्यकारी क्रियापद विल. त्यानंतर आपण काय घेत असतो रचनेनुसार? कर्ता. कर्ता आहे तुम्ही, मग तू किंवा तुम्ही यासाठी आपण इंग्रजीत यू वापरत असतो. What will you be, आता क्रियापद बघायचं, क्रियापद आहे वाचत, मूळ क्रियापद रीड, मग त्याचा I N G form काय येणार आहे? रीडिंग. आणि शेवटी मग ऑब्जेक्ट नाही आहे, मग क्वेश्चन मार्क इथे द्यायचा आहे. What will you be reading, तू किंवा तुम्ही काय वाचत असाल. अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे इंग्रजीतून रचनेनुसार तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू तुझ्या सुट्टीत कुठे जात असशील? म्हणजे सुट्ट्या जर असल्या तर आपण विचारतो एखाद्या वेळेस की तू आता मग ह्या सुट्ट्यांमध्ये तू कुठे जात असशील. आता इथे प्रश्नार्थक शब्द आहे कुठे, मग आता कुठेसाठी आपण काय वापरतो इंग्रजीत शब्द व्हेअर. म्हणून सुरुवात कशाने होणार आहे? प्रश्नार्थक शब्द व्हेअर. नंतर घेतो आपण सहाय्यकारी क्रियापद विल. त्यानंतर काय घ्यायचा असतो? कर्ता. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण यू वापरतो इंग्रजीत, व्हेअर will you be. आता जात असशील म्हणजे जात म्हणजे जाणे. आता जाण्यासाठी आपण गो हा शब्द वापरतो. आता त्याचा I N G form मग आपण घेऊ गोईंग. गोईंग आणि तुझ्या सुट्टीत म्हणजेच काय तर ऑन your vacation. Vacation म्हणजेच काय? सुट्टी, सुट्ट्या. म्हणून आपण इथे तुझ्या सुट्ट्या म्हणून आपण इथे काय घेतलेलं आहे? On your vacation. आणि शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा आता हा प्रश्न असा तयार झालेला आहे, where will you be going on your vacation, तू तुझ्या सुट्टीत कुठे जात असशील. आता नेक्स्ट बघा, ते आज रात्री उशिरा का काम करत असतील. बघा आता आता इथे प्रश्नार्थक शब्द कोणता आहे? का. मग कासाठी आपण इंग्रजीत व्हाय वापरतो, म्हणून प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? व्हायने. व्हाय नंतर आपण काय घेत असतो? सहाय्यकारी क्रियापद, ते आहे will. Why will. नंतर कर्ता घ्यायचा. कर्ता कोणता आहे? ते. मग तेसाठी आपण वापरतो they. Why will they be. नंतर घ्यायचं आहे आपल्याला क्रियापदाचा I N G form असलेले रूप. आता क्रियापद आहे काम करत म्हणजेच मूळ क्रियापद वर्क. मग वर्कसाठी आपण वर्किंग हा शब्द घेणार आहोत I N G form असलेला वर्किंग. आता राहिलेले जे शब्द काय आहेत? आज रात्री उशिरा. Why will they be working, ते काम का करत असतील, केव्हा? तर आज रात्री उशिरा. मग त्यासाठी आपण घेणार आहोत वर्किंग लेट म्हणजेच काय तर उशिरा, आणि टू नाईट म्हणजेच काय तर आज रात्री.
अशा प्रकारे मग हा प्रश्न इथे तयार झालेला आहे. बघा, ते आज रात्री उशिरा का काम करत असतील? Why will they be working late tonight? अशा प्रकारे स्ट्रक्चरनुसारच तुम्हाला इथे कोणताही प्रश्न असला चालू भविष्यकाळातला तर त तयार करता येईल. आता नेक्स्ट बघा, तू कुठे काम करत असणार किंवा तू कुठे काम करत असशील, अशा प्रकारे हा प्रश्न आहे. आता ह्या प्रश्नांचे वरील जे स्ट्रक्चर दिलेलं आहे त्या स्ट्रक्चरनुसार इंग्रजी ट्रान्सलेशन करून तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. आता इथे कर्ता कोणता आहे? तू. प्रश्नार्थक शब्द आहे कुठे, क्रियापद आहे काम करत म्हणजेच काम करणे, कर्ता, प्रश्नार्थक शब्द, त्यानंतर क्रियापद, हे वापरून तुम्ही हा प्रश्न इंग्रजीमध्ये मग ट्रान्सलेट करायचा आहे. तर अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Future Continuous Tense म्हणजे चालू भविष्यकाळातील डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन हे रचनेनुसार कसे तयार केले जातात ते पाहिले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.